चला तर आज आपण बनवणार आहे एक अगदी नवीन रेसिपी. ती रेसिपी म्हणजे आपण कच्च्या केळांपासून उपवासासाठी थालीपीठ बनवणार आहे. तर तर तुम्हाला जर माझ्या नवीन नवीन रेसिपी आवडत असेल तर तुम्ही प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याच्यासाठी आपण कच्ची केळ घेतलेली आहे. ती केळे छान धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर छान सोलून घ्यायची आहे. असे छान सोलरने सोलून घ्यायचे आहे. ते थोडं वेळ लागतो ते सोलायला, पण किंवा हाताने साल निघतात थोडंसं काढलं तर. अशी सोलून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक असे असे छोटे छोटे काप करायचे आहेत त्याचे, पातळ पातळ असे त्या केळींचे. ते पातळ पातळ काप केल्यानंतर आपण त्याला उन्हामध्ये सुकू घालायचे आहेत. बघा, असे काप करून सर्व याचे केळांचे तर उन्हामध्ये सुकू घालायचे आहेत. छान हे एक दिवस सुकलेले आहेत आणि दोन दिवस एकसारखे छान उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये सुकून घ्यायचे आहेत. असे खणखणीत सुक सुकले म्हणजे बघा हे आपले सुकलेले आहेत केळा केळाचे चिप्स, समजा जाडसर चिप्सच आहे हे. बघा सुकलेले आहेत आपले केळाचे. तर ते स सुकले म्हणजे आपण हे बारीक छान मिक्सरमधून दळून घेऊया. काहीच वेळ लागत नाही मिक्सरमधून काढायला, एकदम खुसखुशीत झालेले असतात ते. बारीक असं पीठ होऊन जातं याचं. बघा आता याचं मी छान पीठ केलेलं आहे, मिक्सरमधून दळून घेतलेलं आहे. बघा एका पातेल्यात हे पीठ दळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडेसे जाडसर शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. एक बटाटा घ्यायचा आहे मध्यम आकाराचा, सोलून छान किसून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये त्या पिठामध्ये सगळं एकत्र घ्यायचं. त्यामध्ये थोडं जिरं घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे, हिरवी मिरची कापून बारीक घालायची आहे त्याच्यामध्ये. ते आपण जाळ्यासर शेंगदाण्याचं कूट काढलेलं आहे ते सर्व एकत्र घालून घ्यायचं आहे. थोडीशी साखर घालायची आहे त्याच्यामध्ये आपल्याला चवीसाठी, थोडंसं मीठ चवीनुसार आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे त्याच्यामध्ये. आंबट गोडची टेस्ट छान लागते, त्याच्यासाठी थोडासा आम लिंबाचा रस पिळून टाकायचा आहे. ते सर्व एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आहे त्याच्यामध्ये, ते कालवल्यानंतर मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. बघा छान असं आपल्या भाकरीला आपण गोळा कसा भिजवतो तसा गोळा भिजून घ्यायचा आहे त्याचा. छान कढईमध्ये थोडंसं असं आपल्या पॅनमध्ये पसरट अशा थोडंसं तेल घालायचं आहे एकदम, आणि त्याच्यामध्ये ही थालीपीठसारखं थालीपीठ आपल्याला लावायचं आहे. बघा हे असं सगळं पसरून घ्यायचं आहे. छान असं पातळसं असं पसरून घ्यायचं. त्याच्यामध्ये हाताच्या बोटांनीच असे थोडे थोडे छिद्र पाडायचे आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि हे एकदम सगळं एकदम मंद आचेवर करायचं आहे आपल्याला. त्याच्यावर झाकण ठेवायचं, छान वाफ आली पाहिजे अशी. हे बघा छान वाफ येत आहे त्याला. थोडंसं तेल घालायचं, आपल्याला असं वाटलं चिटकल्यासारखं तर थोडंसं तेल घालायचं. बघा छान खमंग असं होतं आहे. आणि हे असं पलटून घ्यायचं आहे एक वेळा. वाफ आली म्हणजे त्याचा रंगच बदलतो. झालं म्हणजे आपल्याला कळतं हे झा हे झालेलं आहे असं लालसर होतं ते आणि त्याचा छान वास पण येतोय. बघा हे झालेलं आहे आपलं. खालून असं थोडंसं असं उलटून द्यायचं. थोडंसं जळल्यासारखं वाटतं थोडंसं हे, पण ते मग खमंग होण्यासाठी थोडंसं होऊच द्यावं लागते, नाहीतर ते कच्चं राहील. छान हे बघा हे झालेलं आहे आपलं. हे केळाचं थालीपीठ झालेलं आहे. हे बघा हे ते दह्यासोबत घ्या. एकदम छान उपवासासाठी एकदम खूप छान रेसिपी आहे. प्लीज करून बघा, खाऊन बघा, कमेंट करा कशी वाटली ते सांगा. Thank.